नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक मशीनच्या म्हणजे EVMच्या माध्यमातून भाजपनं सत्तेची चोरी केलेली आहे. म्हणजे त्यानं मतदान हे चोरी केलेलं आहे. म्हणजे भाजपा हा मतांची चोरी करणारा पक्ष आहे. भाजपा हा लोककल्याणकारी योजनेच्या माध्यमातून लोकांची फसवणूक करणारा आहे. लाडकी बहीण ही योजना केवळ सत्ता मिळविण्याकरता होती, ती पुढे चालू राहणार नाही आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर मिळणारच नाही आहे. म्हणजे हा भाजपा हा फसवणूक करणारा, विश्वासघात करणारा पक्ष आहे. हा पक्ष म्हणजे धूर्त सुद्धा आहे. यानं औरंगजेबाला थडग्यातून जिवंत केलं आणि तुमचं लक्ष तिकडं विचलित केलं आणि त्याच्या आड त्या अदानीला पालघरचं विमानतळ, मुंबईचं विमानतळ, नवी मुंबई म्हणजे जमीन त्या अदानीच्या घशात घातली. म्हणजे भाजपा हा धूर्त सुद्धा पक्ष आहे. एकीकडे हा भाजपा झाडे लावा झाडे जगवा म्हणून भिंती रंगवतो आणि दुसरीकडे धर्माच्या आड म्हणजे ते लाकडं जाळून ते मढे जाळतो. म्हणजे मढे जाळण्याला याला धर्म आडवा येतो त्या लाईटच्या मशीनमध्ये घालायला. म्हणजे इथं सुद्धा हा आध्यात्मिक म्हणजे धार्मिक मूर्खपणा आहे हा. आणि कुंभमेळा, अरे ते कुंभमेळा म्हणजे अगदी गंगेचं गटार झालं, 33,000 कोटी खर्च झाले. म्हणजे अक्षरशः हे सांगता 60 कोटीच्या वर लोक तिथं जर आले असतील आणि तिथं सगळ्यांनी जर जेवढे खो खो खेळले बसून गंगेच्या कडेला, तर त्याच्यात चिंची भिंत सुद्धा तयार झाली असती. म्हणजे इतकी गटार गंगा करून ठेवली गंगेची आणि ते पाणी प्यायचं म्हणजे एक धर्म म्हणायचं त्याला. म्हणजे भाजपच्या त्या धर्माची, त्या जे काही भाजप सांगतो त्या धर्माची, म्हणजे या राज ठाकरे यांनी धर्माची अथवा ती कुंभमेळ्याची टिंगलटवाळी केली नाही, पण धर्म आणि कुंभमेळ्याच्या नावाखाली जे काही गंगेचं पाणी प्रदूषित केलंय आणि त्याला राजकारणी कसे कारणीभूत आहेत, म्हणजे हे धर्माच्या नावाखाली राजकारण करणारा हा भाजपा तो उघडा पाडलाय. आणि हा क्रूर पण सरकार आहे. म्हणजे हे सरकार जाती जातीमध्ये भांडणं लावतं आणि जिथं शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करतं. म्हणजे हे सरकार कोणत्याच कसोटीवर, कोणत्याच पातळीवर चांगलं नाही. हे भाजप सरकार म्हणजे अगदी विषाचा कुंभ आहे, कुंभ. पण हा विषाचा कुंभ जरी असेल तरी तो फडणवीसांच्या हातानं जर राज ठाकरेंना प्यायला मिळाला तर ते अमृत म्हणून प्राशन करणार आहेत आणि सशर्त पाठिंबा देणार आहेत. म्हणजे याला काय म्हणायचं? याला म्हणायचं तत्व, विचार, ते परखड म्हणजे निर्भीडपणे मांडणी आहे, पण निर्णय घेण्याच्या वेळेस यांचं भाजपाशिवाय यांना गत्यंतर नाही. म्हणजे हा राज ठाकरे यांनी घेतलेला निर्णय हा त्यांची लाचारी आहे का त्यांचा स्वाभिमान आहे का त्यांची राजकीय कूटनीती आहे, राजकीय चाल आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज ठाकरे यांनी भाजपला एवढं वाभाडे काढले, एवढे आसूड ओढले भाजपावर. आता गुढीपाडव्याचा मेळावा नव्या सालाचं त्यांनी अगदी भाजपावर आपले शाब्दिक बाण सोडले आणि शेवटी सांगितलं की हा सुसंस्कृत महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांच्या हाती दिलेला आहे, ते त्यांनी सुरक्षित सांभाळावा आणि आमच्या अटी शर्तीवर जर आमचं ऐकलं तर आमचा त्यांना सशर्त पाठिंबा राहील. म्हणजे अगोदर एवढं जे रान हाणलं ते कशासाठी हाणलं, काय गरजच काय होती? म्हणजे याचा अर्थ काय आहे? राज ठाकरे यांनी नेमकं राज ठाकरे यांना कशाची भीती आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांनी हा घेतलेला निर्णय हा लाचारी आहे, स्वाभिमान आहे का कूटनीती आहे, तुम्ही ठरवायचं आहे, हे मी नाही सांगणार आहे. भलेही तुम्ही कमेंट करून सांगा, मी नाही सांगणार. पण पहिला निर्णय म्हणजे त्यांनी हा निर्णय का घेतला याच्या पाठीमागे हे कारण असू शकतं. मुलगा विधानसभेला उभा केला आणि विधानसभेला केलेला मुलगा उभा केलाय आणि तो पडलाय. म्हणजे राज ठाकरेंना 19 वर्ष 20 वर्ष होत आली, 2 दशकं झाली मनसेला आणि स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही. हा जो संदेश गेला ना तो कुठेतरी जिव्हारी लागलेला आहे. म्हणजे राजकीय म्हणजे सामाजिक अस्तित्व असणं आणि राजकीय अस्तित्व निर्माण करणं सामाजिक अस्तित्वातनं, ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. राज ठाकरेंचं सामाजिक अस्तित्व, त्यांचं परखड भाषण, बोलणं, विचार, ती स्पष्टता, तो आक्रमकपणा लोकांना भावतो. पण राजकीय रित्या त्यांना राजकीय दृष्ट्या ते अस्तित्व राजकारणामध्ये निर्माण करायला आणखीनही तेवढंसं यश आलेलं दिसत नाही. म्हणजे जो स्वतःचा मुलगा त्यांना जर त्याचं भवितव्य पाहता येत नसेल तर मग आता कुठेतरी राज ठाकरेंच्या मनामध्ये असं तर नाही ना की जर स्वतःच्या मुलाचं जर अस्तित्व किंवा पुढे राजकीय त्याचं भविष्य करिअर करायचं असेल तर भाजपच्या आधाराशिवाय म्हणजे वा देवेंद्र फडणवीसांच्या मदतीशिवाय हे करिअर होणार नाही असं कदाचित त्यांना वाटत असेल काय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे देशामध्ये आज घडीला कोणताही प्रादेशिक पक्ष भाजपला जो विरोध करतो, जो छातीठोकपणे दंड थोपटून भाजपा पुढे जातो तो संपतो. जी शरद पवारांच्या पक्षाची अवस्था झाली, जी उद्धव ठाकरेंच्या पक्षाची अवस्था झाली, ती अवस्था कदाचित राज ठाकरेंना असं लक्षात येतंय की या पाण्यात राहून मगरीशी वैर कशाला करायचंय, कारण आज मोठी मगर आहे पाण्यातली, राजकारणाच्या पाण्यातली सर्वात मोठी मगर म्हणजे भाजप आहे आणि तिच्याशी वैर करणं म्हणजे स्वतःच आत्मघात करून घेणं. मग आता ते जर करायचं नसेल तर सरळ सरळ आपण सशर्त पाठिंबा दिलेला बरा.
मग ते तुम्ही लाचारी म्हणा, स्वाभिमान म्हणा की आमची कूटनीती म्हणा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता 2 दशकं झालं, आता 2 दशकं होऊन सुद्धा हा पक्ष स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायला किंवा सत्तेमध्ये जायला यशस्वी झालेला नाही. आणि एवढे कार्यकर्ते महाराष्ट्रभर राज्यभर सांभाळायचे म्हणजे सत्तेच्या उसरीवर गेल्याशिवाय ते अस्तित्वही टिकून राहणार नाही. म्हणजे मनसेला त्याच्या अस्तित्वाचा धोका निर्माण झाला होता का, तो जाणवत होता का, म्हणून त्यांनी भाजपला नाही दिला. तो देवेंद्र फडणवीसाला एक सुसंस्कृत महाराष्ट्र फडणवीसजी तुमच्या हातात दिलाय, तुम्ही जर आमचं ऐकलं तर तुम्हाला आमचा सशर्त पाठिंबा राहील. हे जे काही राज ठाकरे बोलले यामध्ये तुम्हाला काय वाटतं? ही लाचारी होती, स्वाभिमान होता का राजकीय कूटनीती होती? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.